आज आपण भरपूर भाज्या घालून कणकेचे, गव्हाच्या पिठाचे असे छानपैकी थालिपीठ तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, खरपूस भाजले जातात, मस्त होतात चवीला. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ बघणार आहोत. ह्याच्यामध्ये आज आपण करणार आहोत भरपूर भाज्या घालून थालिपीठ. पण हे थालिपीठ मुख्यतः आपण आज करणार आहोत गव्हाच्या पिठापासून. जास्तीत जास्त प्रमाण गव्हाच्या पिठाचं ह्याच्यामध्ये असणार आहे. अतिशय रुचकर होतं खाण्यासाठी, लहान मुलांना देऊ शकता, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हे थालिपीठ आवडेल ह्याची खात्री आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर थालिपीठ तयार करण्यासाठी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत मी. तर इथे एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, गाजर आहे, पानकोबी आहे. तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतील त्या त्या भाज्या ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. आता ह्या भाज्या आपण छानपैकी बारीक बारीक चिरून घेऊयात. तर आता सुरुवातीला मी पानकोबी चिरून घेतेय. तर इथे पानकोबीची साधारण मी 2 पानं घेतलेली आहेत, हे बघा. आणि ही पानं अशी दुमडायची आणि छानपैकी अशी ना बारीक बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे. अजिबातही जाडसर चिरायची नाही, नाहीतर मग चव छान लागत नाही. तर हे बघा, असे दुमडून हे पानं आपल्याला पातळ पातळ अशी चिरून घ्यायची आहे. बघू शकाल इथे तुम्ही, छान मी पातळसर चिरतीये, हे बघा. तर हे बघा, छानपैकी ही पानकोबी मी चिरून घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण कांदा देखील बारीक बारीक चिरून घेऊयात. मधलं जे टोक असतं ना हे काढून घ्यायचं आणि छानपैकी असा बारीक बारीक चिरून घ्यायचा. हे गाजर घेतलेलं आहे ना, हे गाजर आपल्याला छान खिसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे ह्या सर्व भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही मस्त अशा बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घातल्या तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता इथे एक परात घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये आपण ह्या भाज्या ज्या चिरून घेतलेल्या आहेत ह्या भाज्या सगळ्या ह्याच्यामध्ये घालून घेऊया. कांदा, कोबी आणि गाजर.
आणि यासोबतच भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर ह्या भाज्या घालून झाल्या की आता ह्याच्यामध्येच आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर ह्यामध्ये मी घालतीये सुरुवातीला साधारण अर्धा चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, त्याच्यानंतर मिरची आणि लसूण ह्याचा मी ठेचा तयार करून घेतलेला आहे, हा घालतीये. त्याच्यानंतर यामध्येच आता घालायचा आहे आपल्याला साधारण पाव चमचा हिंग, पाव चमचा ओवा, हातावरती आपल्याला असा क्रश करून ओवा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एक मोठा चमचा यामध्ये मी घालतीये तीळ. तुम्ही पांढरे तीळ वापरले तरी सुद्धा काहीच हरकत नाही. चवीनुसार मीठ आणि हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने असे दाबून दाबून मिक्स करायचे आहेत, म्हणजे कांद्याला आणि सर्व आपल्या भाज्यांना छानपैकी पाणी देखील सुटतं मस्त. हे बघा, आता हे सर्व एकजीव करून झालं की आता ह्याच्यामध्ये आपण पिठं घालून घेऊयात. तर यामध्ये मी घालतीये 1 वाटी गव्हाचं पीठ, यामध्येच घालतीये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि यामध्ये घालतीये पाव वाटी बेसनाचं पीठ. तर हे सर्व एकजीव करून घेऊयात. मस्त दिसतंय ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही. आणि सुरुवातीला असंच हाताने दाबत दाबतच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. थोडं थोडं पाणी घालत छानपैकी आपल्याला ह्याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. पण आपण पोळीला जसा गोळा मळतो त्याच्यापेक्षा थोडासा आपल्याला सैलसर ह्याचा गोळा मळून इथे तयार करायचा आहे. तर हे बघा, छानपैकी हा गोळा आपला इथे मळून तयार आहे. ऑलरेडी छान दिसतोय, कलरफुल दिसतोय, मस्त दिसतोय ऑलरेडी. तर आता आपण ह्याचे लगेचच थालिपीठ तयार करायला घेऊयात. इथे अशा पद्धतीने आपलं हे पीठ मळून तयार आहे. अतिशय सुंदर होतात हे थालिपीठ. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे आणि कोणत्या व्हेरिएशननी थालिपीठ करतात मला कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमचे सजेशन्स हे अत्यंत मोलाचे आहेत. आता ह्याचे आपण थालिपीठ तयार करायला घेऊयात. तर ह्याच्यातून एक गोळा घेते मी, हातावरती एकसारखा करायचा. तुम्हाला कितपत मोठे हवेत छोटे हवेत त्या हिशोबाने हा गोळा घ्यायचा. तर हे थालिपीठ मी डायरेक्ट तव्यामध्येच थापून घेतेय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुती कापडावर थापून घेऊन नंतर तव्यात घातले तरी सुद्धा चालू शकतील. तर आता इथे एक तवा ठेवलेला आहे मी, त्याच्यावरती एक चमचाभर तेल घालून घ्यायचं सुरुवातीला आणि हे छान तेल ना पसरवून घ्यायचं. हे बघा तव्याला आणि आता ह्याच्यावरती जो आपण गोळा घेतलेला आहे ना, हा गोळा घ्यायचा, हातावरती एकसारखा करून घ्यायचा आणि छानपैकी या तव्यातच आपल्याला हा गोळा छानपैकी असा थापून घ्यायचा आहे. थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि छानपैकी असा पातळसर थापून घ्यायचा. हे बघा, अतिशय सोपं पडतं हे तव्यात डायरेक्ट थालिपीठ घालणं. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुती कापडावर घालून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर हे थालिपीठ छानपैकी मी थापून घेतेय मस्त. अतिशय खमंग आणि रुचकर होतात हे थालिपीठ. आणि ह्याच्यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे हे थालिपीठ एक नंबर लागतं. तर आता हे छानपैकी असं पातळसर थापून झालेलं आहे आपलं. तर हे बघा, छानपैकी हे थालिपीठ पातळसर मी थापून घेतलेलं आहे. आता परत पाण्यात हात बुडवायचा आणि ह्याला ना छानपैकी असे होल किंवा छिद्र करून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण तेल सोडू तेव्हा ते छान खरपूस असं भाजल्या जातं. हे बघा, मस्त. आता गॅस चालू करूयात. गॅस चालू केला की आता हे थालिपीठ छान भाजून घ्यायचं. थोडं थोडं आपल्याला ह्या छिद्रांमध्ये थोडं थोडं आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि साईडनी सुद्धा थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला खरपूस असं हे थालिपीठ भाजायचं आहे. आता एका साईडने छानपैकी खरपूस असं भाजून झालं की हे थालिपीठ आपण पलटी करून घेऊया. जबरदस्त काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि दुसऱ्या साईडने सुद्धा खरपूस होईपर्यंत आपण छानपैकी भाजून घेऊयात. तर दुसरी साईड सुद्धा छानपैकी अशी खरपूस भाजून झाली की आपण पलटवून घेऊयात. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि सुवास जबरदस्त दरवळतोय. आणि आपण ह्याच्यामध्ये कणिक घातलेली आहे, त्याच्यामुळे अतिशय हेल्दी देखील आहेत. लहान मुलांना सुद्धा तुम्ही झटपट हे थालिपीठ करून देऊ शकता, डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. अतिशय रुचकर होतात आणि भरपूर साऱ्या भाज्या देखील मुलांच्या पोटात जातात. तर आता हे थालिपीठ आपलं भाजून झालेलं आहे. तर आता हे अशा पद्धतीच्या एका जाळीवरती आपण काढून घेऊयात, जेणेकरून ते सॉगी होणार नाही आणि त्याला सगळीकडून हवा लागली जाईल. तर अशाच पद्धतीने सर्व थालिपीठ इथे बनवून तयार करते. तर अशा पद्धतीने हे सर्व थालिपीठ बनवून इथे तयार आहेत. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि अतिशय सुंदर होतात चवीला. हे थालिपीठ तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा इवन हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असेच जरी हे थालिपीठ खाल्ले ना तरी सुद्धा अतिशय उत्तम लागतात चवीला. तुम्ही खा, घरच्यांना खाऊ घाला, घरच्यांना सुद्धा हे थालिपीठ खूप आवडतील. सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, रात्रीच्या जेवणासाठी करू शकता, डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा हा एक मस्त ऑप्शन आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. नंतर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट छान अशा नव्या कोऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.